चंद्रपूर महानगरपालिकेतील महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीसाठी शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) गटाने जोरदार तयारी करत जिल्हाप्रमुखांच्या नेतृत्वाखाली आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. महापौर पदासाठी संगीता संदीप गिऱ्हे यांनी तर उपमहापौर पदासाठी प्रशांत दानव यांनी आपली उमेदवारी अधिकृतपणे दाखल केली आहे. या उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसेना (उबाठा)चे पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानगरपालिकेत सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) गटाने स्वतंत्र भूमिका घेत आपले उमेदवार रिंगणात उतरवले असून, यामुळे महापौर व उपमहापौर निवडणुकीतील राजकीय समीकरणे आणखी रंगतदार झाली आहेत. दरम्यान, या निवडणुकीत शिवसेना (उबाठा) गट कोणती रणनीती अवलंबतो आणि सत्ता स्थापनेत कोणती भूमिका बजावतो, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
हे जुळवाजुळव कसं करणार आहात?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा वंचित बहुजन आघाडी युतीमध्ये आम्ही लढलेलो उमेदवार आणि अपक्ष उमेदवार दोन असे आमचे आठ सॉरी दहा नगरसेवक आहे. तर येणाऱ्या जे दहा तारखेची निवडणूक आहे त्यासाठी आम्ही महापौर आणि उपमहापौर असे दोन अर्ज अ, दाखल केलेले आहे. अ, ते वरिष्ठ जो म्हणजे आहे ते त्या लोकांकडे आहे आणि ते लोक बघणार की कसं काय करायचं आहे. वरिष्ठांकडे हा निर्णय दिलेला आहे.
सुरुवात करू आता. ओके. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या महापौर पदाकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने सौभाग्यवती सौभाग्यवती मनस्वी संदीप गिऱ्हे यांना वंचित बहुजन आघाडीत व अपक्ष उमेदवार मी आणि नंदुभाऊ नागरकर यांच्या पाठिंबा आम्ही देत आहोत. आणि उपमहापौर पदाकरिता म्हणजे माझ्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने व वंचित आघाडीचा सुद्धा पाठिंबा मिळालेला आहे.
आपली अन्य पक्षांशी.
जो पक्ष, त्यामध्ये काँग्रेस पक्ष असो की भारतीय जनता पार्टीचा पक्ष असो, जो पक्ष आम्हाला मान सन्मान देईल, त्यासोबतच चंद्रपूर विकासाचा विकास कामाला जो हातभार लावेल त्या पक्षाचा आम्ही पाठिंबा घेऊन, आमचं समर्थन घेऊन, त्या समर्थन घेऊन आम्ही पुढील रूपरेषा.
बरोबर. एकीकडे चर्चा सुरू असताना तुम्ही नामांकन अर्ज दाखल केला.
चर्चा तर चर्चा सुरू असताना काँग्रेस आणि भाजपनी पण नामांकन अर्ज दाखल केला. हा प्रश्न त्यांना पण तुम्ही विचारायला पाहिजे. त्यांनी विश्वास घेऊन आमच्यावर जेव्हा चर्चा करत असताना त्यांनी कसा का फॉर्म भरला? आम्हाला विचार घेतला का?
नाशिक तिकीट कसं जोडणार?
बाकी लोक कशा काय जुडणार आहे? आमच्यावर जुडू शकते का? तशाच प्रकारे आमचा पण जुडणार. दहा तारखेला आपलं दिसणार. तिथे आमच्या सगळ्यांच्या मिळून आम्ही जो फॉर्म सबमिट केला आहे त्याचा महापौर तुम्हाला दहा तारखेला दिसणार नक्की.
अ, न बघता आज स्वतः नामांकन अर्ज.
आम्ही सगळ्या गोष्टीसाठी पॉझिटिव्ह आहोत, परंतु आमची जे मागणी डे वन पासून आहे का जो आमचा महापौर, आमच्या गटाचा महापौर अगोदर करेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा महापौर तो करेल, त्याच्यासोबत आम्ही पहिले अगोदर आमचा त्यांच्यासोबत आम्ही सोबत जाऊ, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टीची चर्चा होईल.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.